आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
किरण मोरे यांच्या व्यंगचित्रांची गिरीश महाजन यांच्याकडून दखल. शहरात करणार पंधरा हजार वृक्षांची लागवड. मोरेनगर नाशिक येथे दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी नाशिक स्थित तपोवनात साधुग्राम निर्माण करण्यासाठी हजारो वृक्षांची कत्तल करू नये अशा आशयाचे व्यंगचित्र बागलाण तालुक्यातील शेतकरी व व्यंगचित्रकार किरण मोरे यांनीही रेखाटून ती प्रसिद्ध केली होती. त्या व्यंगचित्रांची दखल कुंभमेळा मंत्री नामदार गिरीश महाजन यांनी घेतली. नाशिक शहरात येत्या काही दिवसात नामदार महाजन टप्प्याटप्प्याने देशी प्रजातींच्या पंधरा हजार वृक्षांचे वृक्षारोपण करणार आहेत. नाशिक शहरात पहिल्या टप्प्यात एक हजार वृक्षांचे वृक्षारोपण नामदार गिरीश महाजन व साधू महंत यांच्या हस्ते पार पडले. यावेळी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना नामदार गिरीश महाजन म्हणाले, माझे व्यंगचित्र बनविण्यात आले. व्यंगचित्रात मला लाकूडतोडे म्हटले गेले, त्यामुळे मी व्यथित झालो, पण याविषयी मला काही बोलायचे नाही असे त्यांनी म्हटले. एकीकडे प्रचंड वृक्षतोड होत असल्यामुळे आधीच पर्यावरणाचा ऱ्हास होत असून पर्यावरण संकटात असताना तपोवनातील वृक्षतोडीला सर्वसामान्य नागरिकांपासून ते पर्यावरण प्रेमी तसेच काही सामाजिक संघटनांचा विरोध असताना बागलाण तालुक्यातील मोरेनगर येथील हाडाचे शेतकरी व व्यंगचित्रकार किरण मोरे यांनीही आपल्या व्यंग व्यंगचित्रांद्वारे वृक्षतोडीला विरोध दर्शविला व व्यंगचित्र तयार केली. त्याच व्यंगचित्रांची दखल नामदार महाजन यांना घ्यावी लागली. नाशिक शहरात पंधरा हजार वृक्षांच्या लागवडीचा संकल्प नामदार महाजन यांना करावा लागला हे विशेष. शेतकरी व्यंगचित्रकार किरण मोरे बागलाण वृत्तांतशी बोलताना म्हणाले की एक पेड माँ के नाम असं पंतप्रधान यांनी सांगितले, तरीही हेच सरकार तपोवनात वृक्षतोड करणार असे समजतात. नाशिककर यांच्या जनजागृतीसाठी मी व्यंगचित्र तयार केले. नक्कीच या व्यंगचित्रातून मोठी जनजागृती झाली आणि नाशिककर पर्यावरण प्रेमी यांनी मोठे जनआंदोलन उभे केले. हा सरकारवर येणारा दबाव बघता कुंभमेळा मंत्री यांनी पंधरा हजार नवे वृक्ष लावणार असे जाहीर केले आणि त्या कामाची सुरुवात झाली. त्यावेळी बोलताना ते म्हणाले की माझे व्यंगचित्र तयार केले, मला लाकूड तोड्या दाखवलं असो, आज या व्यंगचित्रामुळे जनजागृती झाली आणि नवीन वृक्ष लागवड झाली, याबद्दल मला आनंद आहे. हरित नाशिक, हरित तपोवन, हरित कुंभ जल्लोषात झाला पाहिजे आणि त्याची दखल जगाने घेतली पाहिजे. फक्त सरकार तुम्ही एकही वृक्षतोड करू नका असे ते शेवटी म्हणाले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.